शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील शेरेवाडी आज गावामध्ये आहे आणि आपल्यासोबत एक शेतकरी दादा आहेत. शेतकरी मित्रांनो, Borgave Technology म्हणजे विश्वास आणि सोमनाथ दादांचं कन्सल्टन्सी, पांडुभाऊचं मार्गदर्शन म्हणजे विश्वासापलीकडचं नातं आहे, हे तुम्हाला हे आजच्या आपल्या व्हिडिओमधनं दिसणार आहेत. शेतकरी दादा गेले 3 वर्षापासून Borgave Technology वापरत आहेत आणि हे चौथं वर्ष आहे आणि सातत्य टिकवून आहे बाबा की बाबा जे शाश्वत द्यावं लागतं, कंटिन्यू द्यावं लागतं आणि जो विश्वास संपादन करावा लागतो आणि जे आपलेपणा लागतो तो ह्या प्लॉटमधनं दिसणार आहेत. दादा, एकदा आपली ओळख आपल्या शेतकरी मित्रांना करून द्या.
मी आबा शंकर तरंगे, शेरेवाडी.
दादा, तुम्ही ह्याच्या आधी किती वर्षापासून सिमला मिरची शेती करताय?
मी 4 वर्ष शिमला मिरची करतोय.
ओके.
तशी सुरुवातीला आपले पांडुभाऊच आहेत, त्यामुळे काय दुसरा कोणाचा काय विषय नाही.
काय नाही आहे. तुम्ही दादा आता मला सांगा की 3 वर्षापासून कसं काय कंटिन्यू एकाच कन्सल्टन्सीकडनं मार्गदर्शन घेताय?
कारण का आपल्याला जे Borgave टेक्नॉलॉजीमध्ये कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळाले आणि जास्त पैसे पण झालेत, त्यामुळं ते वापरायला काय हरकत नाही.
हा, बरोबर. नाही, मग बऱ्याच ठिकाणी म्हणतात की बाबा एकच साहेब ठेवायचं नसतोय प्लॉटला, साहेब बदलायला लागतात आणि भारी भारी साहेब आहेत. तुम्ही 3 वर्ष करायलाय मग तुम्ही वरच्या भारी साहेबांच्याकडे अजून जायला पाहिजे असं बऱ्याच लोकांना वाटतंय.
नाही बरं का, ते भारीचा आणि ह्याचा विषय नाही.
हा,
ज्यातून आपल्याला कमी खर्चामध्ये आपल्याला उत्पन्न चांगलं निघत असेल तर भारीचा आणि ह्याचा काय नाही असा विषय आहे ना.
काय नाही आहे. बरोबर. आता तुम्ही 3 वर्ष आणि हे चौथं वर्ष आहे, तर या 4 वर्षामध्ये तुमचं वैयक्तिक अनुभव तुम्हाला काय मिळालं?
हा.
किंवा ट्रीटमेंट असू दे, मार्गदर्शन असू दे आणि क्वालिटी असू दे, ह्या बाबतीत काय वाटतंय तुम्हाला?
हा, आता पाठीमागचे 2 वर्ष बघायला गेलं तर मला साहेब म्हणजे आमचे पांडाभाऊ ह्या वर्षी इथून ह्या साहेबांनी आपल्या मरणावर साहेबांनी कंटिन्यू मार्गदर्शन केले.
कंटिन्यू मार्गदर्शन केले, बरोबर. हा हा
त्यामुळे मला तर शेड्यूल हा प्रकारच नव्हता खरं सांगायला गेलं म्हणजे.
हा,
जे आतापर्यंत काय झालं ती ह्या माणसामुळे झालं.
बरोबर.
शेड्यूल नाही काय नाही. आणि Borgave Technology आहे की नाही, ते पण औषधं एक नंबर आहे.
हा हा,
ते कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन दिलं आपल्याला आणि माल एकदम फ्रेश.
एकदम फ्रेश.
जवळजवळ गेल्या वर्षी 13 तोडे केले, 1 किलो मिरची बाहेर निघली नाही.
हा,
12,000 रोपामध्ये गेल्या वर्षी 14 लाख रुपये झाले.
Best, the best. आणि आता दादा हे करत असताना अडचणी तर वेगवेगळ्या येतात, पण त्या अडचणीमधनं ही दोघं तुम्हाला बाहेर कसं काढतात?
बरोबर. अडचणी म्हणजे ते प्रत्येक 10 दिवसाला त्यांचं ठरल्याप्रमाणे शेड्यूलच आहे ना, त्यामुळे काय प्रत्येक 10 दिवसाला जर हा बरोबर,
दारात बसतेत, माझा प्रॉब्लेम.
<laughs>
प्रॉब्लेम आजपर्यंत नाहीच ना आपल्याला.
बरोबर बरोबर.
हा.
पण मला सांगा की बाबा म्हणजे मग तुम्ही प्रॉब्लेम त्यांना सांगताय, हे तुमचा कंटिन्यू फोन उचलतात का, किंवा तुम्ही सारखं सारखं विचारल्यावर तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगतात का?
हो. बरोबर, एकदम कंटिन्यू फोन कधी पण करा, फोनचा तर प्रॉब्लेम नाहीच.
हा
आणि काहीही तुम्ही विचारा, एक प्रश्न 10 वेळा विचारा, कधी रागाला येत नाहीत काय नाही.
हा,
सगळं आपलं जे काय आहे ते 10 वेळा ते व्यवस्थित समजूनच सांगणार.
बरोबर बरोबर बरोबर. आता दादा उत्पादन काढताना आता किती तोडे झाल्यात ह्या प्लॉटला तुमचे?
आता आपले 2 तोडे झालेत.
हा, आता 2 तोड्यामध्ये किती माल निघाला तुमचा?
हा, 2 तोड्यामध्ये 8 टन माल निघलाय.
अरे वा, the best. किती रोप आहेत आपली ही?
12,000 रोप आहेत.
12,000 रोपामध्ये 2 तोडे झाले आहेत आणि त्यामध्ये 8 टन माल निघालेला आहे. आता इथनं पुढे अजून किती माल निघाल, कारण का तुम्ही चौथं वर्ष आहे तुमचं, की काय अंदाज वाटतोय तुम्हाला?
इथून पुढं अजून कमीत कमी एक मी 10 ते 12 तोडे तरी करणारच.
बरोबर.
प्रत्येकी तोडा 4 टनाने जरी पकडला तर अजून एक 40 टन तरी ॲव्हरेज असं माझ्या हे हा
हा ओके, म्हणजे टोटल 50 टनाला आपण उत्पादनाला जातोय आपल्या.
जातोय. हा.
आता समजा 50 टनाला ह्या वर्षी रेट थोडा नॉर्मल कमी आहे, वाढल काय नाही ह्याची आपण अपेक्षा करायचं नाही.
बरोबर.
पण ज्या वेळेला आम्ही जो हा पॅटर्न बसवलेला आहे की बाबा कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला, किंवा आमचा एक मेन उद्देश काय आहे, पांडुभाऊ असतील, सोमनाथ दादा असतील, किंवा आम्ही टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून अभ्यास करत असताना की शेतकऱ्याला लागल त्या वेळेला लागल त्या प्रमाणात लागल तसं द्यायचं, आपल्याला अनावश्यक काय द्यायचं नाहीये.
बरोबर.
तर ह्याच्यामुळे खर्चाची बाजू आणि ते तुमचं मॅच होईल वाटतंय का तुम्हाला?
100%, 100% ना.
हा, कारण का खर्च तुमचा कमी झालेला आहे आणि प्रॉफिट वाढणार आहे.
कमी हो.
बरीच लोक म्हणतात की कमी खर्च केल्यावर माल जास्त निघत नाही, ह्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
100% माल निघतोय, कमी खर्चातच जास्त माल निघतोय. मग सांगितलं की मी आता तुम्हाला,
आणि जास्त सोडल्यावर कमी माल निघतोय असं आहे काय?
असं काय नाही.
एखाद्या वेळेस कसं झालंय, भारी फवारा दिलेला ह्यांनी घरी आणून ठेवलाय,
हा
ठेवलाय,
हा,
गरजच नाही तर मारायचा कशाला, त्यांनी साधा आणून मारलाय नंतर.
गरजच नाही तर मारायचा कशाला. हा,
त्या भारी
अरे वा,
कमी खर्चाचा.
तो पाठीमागच्या एक 8 दिवसाचाच विषय आहे.
फवारा कधी
हा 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 हा,
हा, घरी आणून ठेवला होता तो, मी काल मला वाटतंय मारला.
अरे वा,
त्याची गरजच नव्हती त्यावेळेस त्या फवाऱ्याची, तो चेंज केला आणि दुसरा दिला.
हा बरोबर. त्यामुळे
दुसरा दिला
the best.
आणि पाऊस आला, वातावरण चेंज झालं तर आम्ही प्रत्येक
प्रत्येक वेळे बरोबर.
प्रत्येक वेळेला शेड्यूलही बदललं जातंय.
चेंजेस करत राहतात त्यात ना ते.
आणि पिकाला जे लागते ते देतोय आपण. कमी खर्चात आणतोय म्हणजे.
हा, आता हे बघा काय विषय तुम्हाला सांगतो की बघा ही दोघं पण माणसंच आहेत आणि हे झाडाला शेड्यूल आणि ह्याच्यावर काही मशीन नाही आहे की बाबा इथनं घातलंय साच्यात घातलंय आणि ते साच्यात उठणार आहे असं नाही आहे.
बरोबर बरोबर. नाहीच की, बरोबर.
वातावरणाचं चेंज आहे, झाड स्ट्रेस मध्ये जातंय, सिच्युएशन जातंय, खूप सारे बदल आहेत, पाण्यात बदल होते बऱ्याच वेळेला.
सिच्युएशन नुसार जे काय ते बदलणार आहे. बरोबर.
ह्या सगळ्यातनं अनुभवातनं आणि ऑब्झर्वेशन मधनं आपल्याला जावं लागतं. आता दादा तुमचं सिमला मिरचीवर एवढं चांगलं प्रेम आहे 3-4 वर्ष, अजून तुम्ही कुठली कुठली पिकं घेता?
ही आपली कुठं बाजरी मका वगैरे, पण आता ते कसं झालंय मग माझा विषय त्याच्यावर प्रेमच कमी झालंय.
ओके ओके, म्हणजे हा हा, प्रेम कमी झाले.
प्रेम ह्याच्यावर जास्त आहे.
हा हा,
मिरची लागण झाल्यापासून का नाही घरी माझं थांबणं फार कमी आणि रानातच जास्त असते.
बरोबर बरोबर, रानात जास्त असतं.
हा, त्यामुळे ह्याच्यावर प्रेम आपलं जास्त झालं का.
बरोबर. दादा तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय अनुभव सांगशील की बाबा शेती करावी का नको? बरेच शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही किंवा काय होत नाही असं.
नाही नाही, शेती 100% करावी, शेती 100% करावी.
हा
शेतीत ती म्हणाय काय आपली हे कधी काय होऊ शकतं ते.
फक्त विषय शेती अशी करावं की प्रेमाने शेती करावी, कारण प्रेम असेल
हा, प्रेमानं शेती करावी.
हा
तर परमेश्वर त्याचं 100% त्याला त्याचं प्रसन्न
पाठीमागचा
हा
झाल्याशिवाय.
माझा एक 2000 मला वाटतंय 12 पासूनचा ते गेल्या वर्षीपर्यंतचा काळ माझा फार बेकार माहितीये.
हा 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 हा
हो, झिरोमध्ये
हा,
हा हा
झिरोमध्ये.
पण गेल्या वर्षी का नाही जो मधला जो हे होता ना काळ, सगळा क्लिअर झाला, सगळा क्लिअर झाला.
हा हा हा, सगळा क्लिअर झालेला.
4 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी 2 एकर जमिनीतली आर्थिकीमुळे अर्धा एकर विकावी लागली
हा हा,
हा.
आणि विकली आणि हा आणि त्याच त्याच्या तिरपट मागच्या वर्षी ह्या 1200 का 12,000 काडीनं उत्पादन.
बरोबर बरोबर. हा ते हा हा हा, म्हणजे विकलेली शेती परत घेतली.
आणि ह्याच्या पाठीमागचं नाही, ते तर आहेच आहेच, त्याच प्रयत्नात आहेच आपण, पण काय कारणास्तव झाला अलीड पलीड होत्या.
हा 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 हा,
आणि ह्याच्या सगळं म्हणजे ह्याच्या पाठीमागचं श्रेय जातं फक्त ह्या माणसाला, पांडाभावाला सगळं श्रेय जात.
पांडुभाऊला जात. बरोबर. नाही, the best the best.
हा,
आता मग दादा बघा की मग बऱ्याच वेळेला असं पण होऊ शकतं की बाबा मार्केटमध्ये दरच राहू शकत नाही, आपण प्रयत्न तर चांगला केलाय, मग बऱ्याच लोक त्यामध्ये निगेटिव्ह होतात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बरोबर. नाही, मी कधी निगेटिव्ह होतच नाही ना, कारण का आपला खर्च मला तर 100% माहित आहे, किती पण दर कमी झाला तर आपला खर्च हा निघणारच आहे.
हा, बरोबर. हा,
हा,
बरोबर बरोबर. म्हणजे सिमला मिरची असं पीक आहे शेतकरी मित्रांनो, खर्च तुम्हाला 100% काढून देणार आहे आणि नुकसान होत तर ते तुमची चुकी आहे.
काढून देणारच आहे, काय विषय नाही. हा,
नुकसान कसं डॅमेज वगैरे होत राहणार आहे, त्याला कंट्रोल कसं करायचं तुमच्या हातात असतंय.
ते आपली चूक. बरोबर आहे, आपण काम किती करतोय ते ह्याच्यावर राहतंय. बरोबर.
शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला वारंवार सांगतोय की आम्ही जे काही सहकारी आहेत, सोमनाथ दादा असतील, पांडुभाऊ असतील, ह्या सगळ्यांनी इथं प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून हे फळ गेले 3-4 वर्षापासून शेतकरी कंटिन्यू जुडलेले आहेत, कंटिन्यू मार्गदर्शन घेत आहेत आणि कंटिन्यू चांगल्या प्रकारे शेती पिकवत आहेत. दादांची काही कारणास्तव गेलेली शेती परत येत आहे. म्हणजे हे ह्याच्यापेक्षा चांगलं सुख आणि ह्याच्यापेक्षा आमचा आनंद वेगळा कशातच नाहीये. तर असंच चांगले शेतकरी घडावेत महाराष्ट्रामध्ये, असेच चांगल्या शेतकऱ्यांची प्रगती व्हावी आणि असंच आपलं चांगलं चांगलं काम व्हावं आणि तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य आम्हाला असंच असू दे, असंच चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.